उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अभिनंदन महाराष्ट्र, अतिशय आनंदाची बातमी. देशातील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पॉईंट शेहेचाळीस टक्के परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात. गेले दोन वर्ष सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक एक वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक झाली आहे. एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या पहिल्या तिमाहीत एकूण सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक एकोणवीस हजार एकोणसाठ कोटी, तिसऱ्या क्रमांकावरील दिल्ली दहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी, चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा नऊ हजार तेवीस कोटी, पाचव्या क्रमांकावरील गुजरात आठ हजार पाचशे आठ कोटी, सहाव्या क्रमांकावरील तमिळनाडू आठ हजार तीनशे पंचवीस कोटी, सातव्या क्रमांकावरील हरियाणा पाच हजार आठशे अठरा कोटी, आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश तीनशे सत्तर कोटी, नवव्या क्रमांकावरील राजस्थान तीनशे अकरा कोटी. या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. थोडक्यात सांगायचे तर या तिमाहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही एक लाख चौतीस हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपये इतकी असून त्यांपैकी सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी अर्थात बावन्न पॉईंट शेहेचाळीस टक्के एकट्या महाराष्ट्रात आली आहे. यापूर्वी सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये एक लाख अठरा हजार चारशे बावीस कोटी कर्नाटक, दिल्ली, गुजरात यांच्या एकत्रित बेरजेपेक्षा अधिक झाली आहे. दोन हजार तेवीस चोवीस मधल्या एक हजार पंचवीस एक लाख पंचवीस हजार एकशे एक कोटी गुजरातपेक्षा दुप्पटीहून अधिक आणि गुजरात आणि कर्नाटक यांच्या बेरजेहून अधिक आलेली आहे. तर राज्यात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात सत्तेत असताना एकूण तीन लाख बासष्ट हजार एकशे एकसष्ट कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. अडीच वर्षात आम्ही पाच वर्षांचं काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितले होते. आता सव्वा दोन वर्षात तीन लाख चौदा हजार तीनशे अठरा कोटी रुपयांची गुंतवणूक आम्ही आणून दाखवली. दुसऱ्या तिमाहीत आकडेवारी अजून बाकी आहे.